आता आपण इथे रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपण तूप घेतलंय, तूप ओतूया. सगळं नाही ओतायचं, थोडंसं तूप ओतायचं. तूप तापलं की त्यामध्ये रवा ओतू. इथे मी अर्धा किलो रवा घेतलाय. आता भाजून घेऊ आपण. अर्धा किलो रव्याला मी दीडशे ग्रॅम तूप घेतलंय. थोडंसं कमी जास्त होईल पण दीडशे ग्रॅम लागतं. एक वाटी जर रवा असेल तर पाव वाटी तूप. आणि बारीक गॅसवर भाजूया, एकदम मोठ्या गॅसवर नाही भाजायचं. इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे, झिरो नंबरचा रवा असतो ना तो घेतलाय. आता आपले दहा मिनिटं झालेत, मी बारीक गॅसवर रवा भाजते. आता उरलेलं तूप आपण टाकून घेऊ त्यामध्ये. आपण परत भाजून घेऊ. अजून पाच मिनिटं लागतील भाजायला. इथे आपला रवा भाजून तयार झालाय. मला हा रवा भाजायला पंचवीस मिनिटं लागल्यात बरोबर. आता त्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेऊ. त्यामध्ये पिठी साखर टाकूया. ही पिठी साखर मी या साखरेची अख्खी साखर असते ना त्यापासून बनवलेली आहे, विकतची पिठी साखर नाही. अर्ध्या किलो रव्यासाठी मी साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आपली आणि ती मिक्सरला बारीक केली आहे. आपला गॅस चालू आहे. गॅस चालू असताना साखर मिक्स करून घ्यायची. पूर्ण मिक्स होईपर्यंत गॅस बंद नाही करायचा आणि बारीक गॅसवरच करायचं हे सगळं. अगदी सुंदर कलर आलाय. सगळीकडून पूर्ण मिक्स करून घ्यायची. आपले मिक्स झाले, आपण गॅस बंद करतोय. आपण इथे भाजून घेतलेलं आहे, हे जरा असं दाबवायचं, असं दाबून ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. आता पंधरा मिनिटासाठी असं झाकून ठेवायचंय. पंधरा मिनिटं झाले, झाकण काढून घेऊ. आता यामध्ये आपलं थोडंसं तूप राहिलेलं आहे, एक दीड चमचा, ते टाकून घेऊया. वरून तूप टाकलं ना की लाडूला कलर छान येतो. आणि मिक्स करून घेऊ आपण आता पूर्ण. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊ. एक चमचा वेलची पावडर टाकली आहे, जास्त मोठा नाही, छोटा चमचा टाकायचा. वेलची पावडर टाकली की सुगंध छान येतो. आता आपल्याला याचे लाडू बनवायचे, पण आता असे लाडू बनवायला गेले ना की जास्त वेळ लागेल ते वळायला, म्हणून आता आपण ही थोडं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडं थोडं घेऊ आणि मिक्सरला बारीक करू. एकदम जास्त बारीक नाही करायचं, एक ते दोन वेळात मिक्सर फिरवायचा आणि बंद करायचा. आणि थोडं थोडं घ्यायचं, अगदी एक दोन चमचे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपलं मिक्सरला बारीक करून झाले. आता आता आपण लाडू बांधू. आतमध्ये ड्रायफ्रूट नाही टाकले, आपण वरून पिस्त्याचा एक तुकडा लावून घेऊ.